व्हिडिओ बघायचं संपूर्ण आणि या चार लाखाच्या प्लॉटबद्दल मी इथं लाईव्ह आहे आणि लाईव्हमध्ये आपण चर्चा करणार आहे. आज अगदी पुण्याच्या जवळ जे प्लॉट जे आहे फक्त चार लाखामध्ये आपल्याला कसं काय भेटू शकतो. मंडळी, बरेचसे लोक विचार करणार की चार लाखामध्ये एवढ्या लांब एवढ्या जवळ. मंडळी, आपल्याकडं अशा अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहे की आठ लाखामध्ये सेपरेट खरेदी कर, सेपरेट सात बारा दहा गुंठ्याचा डायरेक्टली प्लॉट. पण हे जे चार लाखाचे जे प्लॉट जे आहे ना, खूप जबरदस्त आहे आणि जबरदस्त लोकेशन आहे. आणि तुम्हाला हे जाणून घ्यायला लागणार आहे की इथं कुठला मेट्रो स्टेशन येणार आहे भविष्यामध्ये नाही, अहो लवकरच. मंडळी, हे सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर कृपया एक हात जोडून एक विनंती करतो की हा जो व्हिडिओ डेली तुम्ही बघता संपूर्ण, तर हा व्हिडिओ बघून पण तुम्ही मला डायरेक्टली संपर्क करू शकता. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views channel आहे. सत्य आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. खोटी जाहिरात नाही, खोटा व्हिडिओ नाही किंवा खोटा टाइमपास इथं नाही. हे लाईव्ह आहे, मी डायरेक्टली प्लॉटवर जाऊ शकत नाही बघा, कारण हेच आहे की लाईव्ह आपण चर्चा करू राहिलेले, पण त्या प्लॉटचे व्हिडिओ फुटेज पाहिजे असेल तर तुम्ही मला डायरेक्टली माझ्या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. लोकांचा खूप प्रतिसाद भेटू राहिलेले आहे, बाहेरून लोक येऊ राहिलेले. बरेचसे लोक म्हणतात की आप हिंदी में व्हिडिओ बनाव. तर मंडळी, आता हा जो चॅनल आहे हे महाराष्ट्राचा पुण्याचा चॅनल आहे, म्हणून मी मराठीमध्ये बोलत असतो. पण त्याच्यामध्ये बरेचसे बाहेरचे लोक पण डेली रोजची आपली गाडी चालू आहे, रोजच्या दोन दोन गाड्या जातात प्लॉट दाखवून आणि डायरेक्टली बुकिंग करून लोक येतात. आणि जे नुसते व्हिडिओ बघतात ना, बघू द्या, काही प्रॉब्लेम नाही. लो काही असे आहे की ते म्हणतात सत्य आहे का खोटं आहे ह्याच्यामध्येच पडलेले. आता युट्यूबवर येऊन मला असं वाटतं की चार वर्ष झाले असेल, तीन चार वर्ष, कितीतरी प्लॉट आपल्याकडं येऊन येऊन गेले, भरपूर असे प्लॉट येऊन गेले आणि प्लॉट असे आले की विचारूच नका, जबरदस्त लोकेशन चांगलं होतं. आपण तुम्हाला आठवतं का सनसवाडीचं साडेतीन लाखाचा प्लॉट आपण दिला होता आणि त्याचा रेट साडेतीन लाखाचा आपण लावला होता सनसवाडीचा. जास्त नाही, चार किलोमीटरच आतमध्ये होतो आणि लोकेशन जबरदस्त. आणि तिकडं टोटल मला असं वाटतं की एक पंधरा सोळा एकरचा प्रोजेक्ट होता तो आणि लोकांनी घेतला अक्षरशः, आजूबाजूला काहीच नाही. पण आज त्याच प्लॉटचे रेट जे होते साडेतीन होतं तर सहा लाख कोण सात लाखांनी विकू राहिलेले लोक, आपापसा आपसामध्ये विकू राहिलेले, विकणार पण हो, कारण की आपण तसेच पेपर त्यांना दिलेले. मी बोलतो ना, आपल्याकडं खरेदी खत सात बारा हे कॉमन आहे, कोण कोण देतो कोण देत नाही, पण त्याच्या पलीकडं आपण संमतीपत्र सुद्धा देतो की तुम्ही तुमचा जो सुलभ हप्ता आहे फिटल्यानंतर तुम्ही डायरेक्टली कोणाला पण विकू शकतात, आमची पण गरज नाहीये, डायरेक्टली लोक विकू राहिलेले. बघा, प्रतीक्षा जी होती लोकांची ती संपलेली आहे. लोकांना जे पाहिजे होतं डॉक्युमेंटेशन क्लिअर, हा Pune Property Views हा जो चॅनल आहे हे डॉक्युमेंटेशन क्लिअर म्हणून ओळखला जातो. एक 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 तंतोतंतोचे डॉक्युमेंटेशन आम्ही जुळून देतो. आणि आपल्याकडे जे असते ना, इनामी जागा आपण विकत नाही, महार वतन विकत नाही, आपण जे विकतो भोगट क्रमांक एकची जागा विकतो, डायरेक्टली मालकाला समोर ठेवूनच हे व्यवहार असतात आपले. असं नाही की काही करायचं, नाव लय मोठं, बॅनर लय मोठं. काल एका बरोबर मी बोलत होतो व्यक्तीबरोबर आणि ते म्हटले की खूप मोठा नाव आहे आणि आम्ही संपूर्ण पैसे पेड केल्यानंतर त्यांनी ताबा दिला, त्यांनी सुलभ हप्त्यामध्ये घेतलं होतं. ते म्हटले व्याज वगैरे काय नाही लागला, पण ताबा आम्हाला त्यांनी संपूर्ण पैसे दिल्यानंतरच त्यांनी ताबा दिला. आम्ही दोन तीन वेळा चार पाच वेळा बोलले की आम्हाला बांधकाम चालू करायचं, पण समोरून ऑफिसवरून एक एकच व्यक्ती बोलायचा की तुम्ही संपूर्ण जी बाकी आहे थकबाकी ते पे करा, त्यानंतर तुम्ही तुमचं घर बनवा, पा पाया खोदा, काय करायचं तुम्ही ते करू शकतात. पण मंडळी, Pune Property Views तुम्ही कुठले पण व्हिडिओ काढा, तिथं जाऊन चेक करा. मी स्वतः असतो, शाहिद असतो, बरेचसे आपले मित्र डेव्हलपर येतात आणि ते काय बोलतात माहिती का, तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये जागा खरेदी करा आणि डायरेक्टली दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचा घर बांधा. ज्या दिवशी तुमचा रजिस्ट्रेशन होणार आहे त्या दिवशी आम्ही लिहून देणार आहे की तुम्हाला ताबा दिलं गेलाय या जागेचं. तुम्ही वाटलंच तर आम्हाला बोलू शकता की आम्हाला ग्रामपंचायत मधून परवानगी आणून द्या.
बापरे, एवढं सारं आम्ही Pune Property Views जी टीम असते ती तुम्हाला क्रिएट करून देते, पण एवढ्या मोठ्या मोठ्या बॅनर कडून तुम्ही जागा खरेदी करतात, पण ते लोक तुम्हाला ताबा देत नाही संपूर्ण पैसे फिटेपर्यंत. भारी कमाल आहे यार या लोकांची. नाम बडे और दर्शन छोटे, तशी गत ह्या लोकांची झालेली आहे. आणि काय होतं माहिती का, एक माणूस आहे ना, एवढे स्टिकर लावलेले त्यांचे. आता बरेचसे लोक आमच्याकडे येतात प्लॉट घ्यायला. हा, या शिक्रापूरच्या कासारी फाट्याचे इथे प्लॉट येतात. काही लोक आले, बघत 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 आले आमच्या गाडीमध्ये बसून, बघत बघत म्हणजे बाहेरचे पोस्टर वगैरे बघत बसत बसायचे ते, आणि न यायचे. गेले ते लोक. त्यांना त्यांनी डायरेक्टली आपल्या ज्या व्हिडिओमध्ये पेपराच्या बद्दल बोलतात ना, ते विचारलं त्यांना डायरेक्टली. म्हटले सर खरेदी खत ताबा, खरेदी खत देणार, ताबा नाही देणार, तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेतात. तर असं समोरचे जे होते डेव्हलपर, त्या लोकांनी त्यांना बोललो. ते लोक परत आपल्याकडे आले. ते म्हटलं आम्ही राव नंबर घेतले होते आणि त्या लोकांबरोबर बोललं तर काही पेपरची कमी होती. मी डायरेक्टली त्यांना बोललो याच ऑफिसमध्ये बसून, ते लोक काय ताबा देत नाही ना तुम्हाला. अहो कसे काय ते लोक देणार, त्यांच्याकडे एवढा वेळच नाहीये ई एम आय गोळा करायला. समोरचा माणूस जो आहे ना, हे लक्षामध्ये ठेवा. सहजासहजी आहे ना हे ताबा वगैरे खरेदी खत तर करून देणार, पण ताबा नाही देणार. ते त्या जे करारनामा असतो, जे पत्र असतं, त्याच्यामध्ये लिहून देणार की जोपर्यंत तुम्ही ई एम आयची जी रक्कम आहे ही संपूर्ण देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला ताबा देणार नाही, म्हणजे पोझिशन देणार नाही तुम्हाला, तुम्ही तिकडे घर बांधू शकत नाही. या गोष्टी बऱ्याचशा होतात. मंडळी, हे सार्वजनिक व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे आहे की बघा, जे काय आम्ही बोलतो ना ते सत्य आणि खरं मी जबाबदारीने बोलत असतो. मंडळी, माझा जो आयुष्याचा जो एक्सपिरियन्स आहे, पस्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स या जमिनीच्या लाईनीमध्ये. मी बारा पंधरा वर्षाचा होतो तेव्हापासून या रिअल इस्टेटच्या लाईनीमध्ये जोडलेला माणूस आहे. माझ्या समोर जे आहे, भरपूर वेळेस बोलतो मी की माझ्यासमोर कोरेगाव पार्क जंगल होतं, कल्याणी नगर तर विचारूच नका, विमाननगर तर काय एकदमच खाणीसारखा होता तो विमाननगर. आज विमाननगर एवढा नटलेला आहे, एवढं जब काय बोलायचं तुम्हाला, जे फिनिक्स मॉल वगैरे आहे ना विमाननगरचं झालेला, तिकडं तर पार खदाना वगैरे होत्या दगडाच्या, एवढं तिकडं, आणि भरपूर फॅक्टऱ्या होत्या विमाननगरला.
वडगाव शिरी होतं मॅचुअल फॅक्टरीपर्यंत, ते पण फॅक्टरीला जायला एकदम आतमधून रस्ता होता, एवढा जंगल असायचा. चंदननगर तर विचारूच नका, थोडस छोटासा गाव होता. खराडी, खराडी त्या वेळेस अंमलात नव्हता. खराडी नावाचा क्षेत्र सगळं जंगलच होतं त्या खराडीला. बाकीचं मग मुंडवा, केशवनगर, हे ते सगळी शेती शेती. वाघोली गाव होता एक. आज बघायला गेलं हे सगळा जो परिसर आहे, अहो करोडोचे रेट चालू आहे. कल्याणी नगरला तर जमीनच नाहीये, विमान नगरला सुद्धा जमीन नाहीये बघायला गेलं. आणि हाय तर करोडोचे रेट चालू आहे. मंडळी तुम्ही मेसेज करा, काय प्रॉब्लेम नाही. कुठं आहे प्लॉट, आता मी तेच सांगतो मी कुठं आहे प्लॉट. तर बघा मंडळी, हे चार लाखाचे जे प्लॉट आहे ना, हे जे मी तुम्हाला बोललो आधीच व्हिडिओ बनवलेले, चार लाखाचे जे प्लॉट आहे हे कासारी फाट्याहून एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे. कासारी फाटा कुठं? शिक्रापूरच्या पुढं, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा येणारा मेट्रो स्टेशन, बिलकुल मेट्रो स्टेशनच्या हे जवळ असणारे प्लॉट आहे, तीन किलोमीटर आहे. आणि आपण विचार करणार की हा प्लॉट का खरेदी करावा. बघा ह्याची किंमत टोटल जी आहे ना खरेदी खर्च सकट तीस हजार वरती आपल्याला ठेवायला लागणार, म्हणजे चार लाख तीस हजाराचे हे प्लॉट आहे. ओके, चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे. तीस हजार कशासाठी? खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, हे सारंच सारं आपल्याला भेटणार आहे. ताबा सुद्धा आपण सुलभ, बघा सुलभ हप्त्यामध्ये घेतलं तर आपण ताबा सुद्धा देणार आहे, म्हणजे पोझिशन देणार आहे. तुम्ही तुमचं घर बनवायला एकदम सक्षम. मी बोललो होतो शेवटपर्यंत जे लोक असणार त्यांना ह्या प्लॉट बद्दल माहिती भेटणार. आता तुम्हाला ह्या प्लॉटला व्हिजिट करायचं असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला आपण जे आहे व्हॉट्सअप नंबरवरती मला संपर्क करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine. चार लाख तीस हजाराच्या प्लॉटकडे आपल्याला जायचं असेल तर एक दिवस पूर्वी माझ्या या व्हॉट्सअप नंबरवरती आपण मेसेज करावे डायरेक्टली, आणि ह्या प्लॉटचा फायदा भविष्यामध्ये होणार आहे. कारण की हा जो प्लॉट जो आहे हे एम I D सीच्या परिसरामध्ये आहे. कुठल्या परिसरामध्ये ताई दादा? एम I D सीच्या परिसरामध्ये आहे. हे प्लॉटवरती इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य आता वेळ आहे. तुम्ही वेळ घालवू नका.
हे जे त्याच्या जे बोलतात ना की नंतर किंवा जवळ किंवा सिटीमध्ये, तर मंडळी ह्या प्लॉटला अजून एक फायदा हे आहे की एक लाख तीस पण दिले ना तर तुम्हाला खरेदी कर सात बारा संमतीपत्र ताबा हे सुद्धा थेट तुम्हाला आपण देणार आहे. ते काही टेन्शन घ्यायची जरूरत नाही. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या हे जे आहे हे सुलभ हप्त्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. काळजी करण्याचं काम नाही. Pune Property Views नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि अचूक माहिती आणि जी कमीत कमी बजेटची प्रॉपर्टी आहे ती भेटतच राहणार आहे. तुम्ही आपले व्हिडिओ जे आहे आरामशीर व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात, पण चॅनललाच तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार, बेल घंटीला ऑन आणि या व्हिडिओला लाईक करा. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भरपूर असे प्लॉट आहे ते आपल्याला आज उजागर करायचे, तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची. आणि असं नका समजा की नुसतं ऑफिसमध्ये आणि नुसती ही जाहिरात नाही. आपले लोक जाऊ राहिलेले, लोक येऊ राहिलेले, फटाफट फटाफट बुकिंग होऊ राहिलेले. मी एकटा किंवा शाळेत नसतो इथं, संपूर्ण Pune Property Viewsची पन्नास साठ लोकांची टीम आहे होता दादा. सगळे लोक आहेत इथं, सगळ्यांना मी कॅमेऱ्यावरती आणू शकत नाही, आम्ही दोघंच असतात. ओके, तर तुम्ही या बिंदास. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद, thank you.